नमस्कार, मी संघमित्रा. संघमित्राज रेसिपीमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत. आज मी तिळगुळाची वडी बनवणार आहे. वडी एकदम मऊसूद आणि खुसखुशीत बनून तयार होते आणि वडी बनवायला तर अतिशय सोपी आहे. तुम्ही पहिल्यांदा जरी बनवत असाल तरी बिलकुल फसणार नाही. कुणी एकदम सहजरित्या बनवू शकेल, इतकी बनवायला सोपी आहे. बनवायला जास्त वेळ देखील लागत नाही. एकदम कमी साहित्यात बनवून तयार होते. सुरुवात करूयात. त्याच्यासाठी सगळ्यात सुरुवातीला मी इथं एक वाटी शेंगदाणे आणि एक वाटी तीळ घेतले आहेत. तीळ इथं मी गावरान घेतलेले आहेत. गावरानच तीळ घ्यायचे, त्याची चव खूप छान येते. आणि दोन वाटी गूळ घेतला आहे. गूळ मी इथं किसून घेतला आहे. सगळ्यात सुरुवातीला आपल्याला तीळ भाजून घ्यायचे. त्यासाठी गॅसवर मी एक कढई ठेवून घेतली आहे. कढई हलकीशी गरम होऊ द्यायची आणि तीळ घालून घ्यायचे आहेत आणि एकदम मंद गॅसवर तीळ भाजून घ्यायचे आहेत. एकसारखं हलवत राहायचे म्हणजे तीळ एकसारखे सगळीकडनं भाजल्या जातील. शिवाय मस्त खमंग भाजले जातात. एकदम कमी आचेवर तीळ भाजून घ्यायचे आहेत. एकसारखं हलवत राहायचं आहे. थोड्याच वेळात बघा तीळ असे मस्त छान फुललेले दिसत आहेत. तिळांचा रंग देखील हलकासा चेंज झाला आहे आणि तीळ असे थोडेसे उडायला देखील लागलेत. इथं आपले तीळ भाजून तयार आहेत. एका ताटामध्ये तीळ काढून घ्यायचे आणि त्याच कढईमध्ये आता शेंगदाणे घालून घ्यायचे आहेत. शेंगदाणे देखील एकदम मंद गॅसवर एकसारखं हलवत भाजून घ्यायचं आहे. फक्त लक्षात घ्या, गॅस मंदच ठेवायचा आहे म्हणजे शेंगदाणे छान खमंग भाजले जातात आणि एकसारखं हलवत राहायचं म्हणजे शेंगदाणे एकसारखे भाजले जातात. थोड्याच वेळात बघा शेंगदाणे छान भाजल्या गेले. तुम्ही एक शेंगदाणा उचलून त्याचं साल काढून पाहिलं तर एकदम इझिली निघते, म्हणजे आपले इथे शेंगदाणे छान खमंग भाजल्या गेलेत. शेंगदाणे देखील एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे आहेत म्हणजे पटकन थंड होतील. तोपर्यंत इकडे आपले तीळ देखील थंड झालेत. आता तीळ आपल्याला मिक्सरमधनं बारीक करून घ्यायचे आहेत. एकदम बारीक पावडर नाही करायचं, तर हलकेसे जाडसर राहतील, एक कोर्स टेक्स्चर राहील. ह्या पद्धतीने तीळ आपल्याला मिक्सरमधनं फिरवून घ्यायचे आहेत. याच्यामधले थोडेसे साधारणतः एक टेबलस्पून तीळ मी बाजूला काढून ठेवलेत. हे तीळ आता मी मिक्सरमध्ये पल्स मोडला फिरवून घेते. तर इथं तीळ मी पल्स मोडला फिरवून घेतलं आहे. तुम्ही बघू शकता हलकंसं जाडसर टेक्स्चर आहे, बस आपल्याला असंच हवं आहे. इथं तीळ देखील मी बारीक करून घेतलेत. एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. तोपर्यंत एका साईडला आपले शेंगदाणे देखील थंड झालेत. आता काय करायचं, शेंगदाण्याची टलकर आपल्याला काढून घ्यायची. ह्या पद्धतीनं असं हातावर चोळून किंवा कपड्यामध्ये घेऊन चोळायचे आणि याची टलकरं काढून घ्यायचे आहेत. तर इथं मी सगळे शेंगदाण्यांची टलकरं काढून घेतली आहेत. आता यांना देखील आपल्याला मिक्सरमधनं फिरवून घ्यायचं. परत आपल्याला एकदम बारीक पावडर नाही करायचं, तर एक हलकंसं कोर्स टेक्स्चर राहील ह्या पद्धतीने पल्स मोडवर फिरवून घ्यायचं. एक दोन वेळेला पुरेसं होतं फिरवलेलं. हे बघा शेंगदाणे देखील मी असे जाडे भरडे मिक्सरमध्ये फिरवून घेतले. पल्स मोडलाच फिरवायचे, एक दोन वेळेला फिरवायचं पल्स मोड. याला देखील ह्याच प्लेटमध्ये काढून घेते.
आता ह्या स्टेजलाच मी याच्यामध्ये सुंठ पावडर आणि इलायची पावडर घालून घेते. इथं मी अर्धा चमचा म्हणजे अर्धा टीस्पून इलायची पावडर घेतले आणि अर्धा टीस्पून सुंठ पावडर घेतलेले आहे. याच्यामध्ये घालून घ्यायचं आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. इलायची आणि सुंठ पावडर नंतर गुळामध्ये घातलं ना ते व्यवस्थित मिक्स होत नाही, म्हणून ह्या स्टेजलाच याच्यामध्ये सुंठ आणि इलायची पावडर घालून घ्यायचं आणि व्यवस्थित मिक्स करायचं आहे. आता आपल्याला गूळ वितळून घ्यायचा आहे, पण त्याच्यापूर्वी एक तयारी आपल्याला करून घ्यायची, ती म्हणजे एक अशी प्लेट घ्यायची आणि त्याला ह्या पद्धतीनं असं तूप लावून ग्रीस करून घ्यायचं, म्हणजे वडी ताटाला चिटकून राहत नाही, अलगद निघून येते. व्यवस्थित ग्रीस करून घ्यायचं आहे आणि मग नंतरच गूळ वितळून घ्यायचं आणि मिश्रण तयार करायचं आहे. आता आपल्याला गूळ वितळून घ्यायचा आहे, त्यासाठी गॅसवर मी इथं कढई ठेवून घेतली आहे. कढई एकदम हलकीशी गरम होऊ द्यायची आहे. हलकीशी गरम झाली की त्याच्यामध्ये एक टीस्पून तूप घालून घ्यायचं आहे. एक टीस्पून तूप पुरेसं आहे, तेवढंच घालायचं, जास्त घालायची गरज पडत नाही. तूप वितळलं की कढईमध्ये असं थोडंसं बुडाला पसरून घ्यायचं आणि याच्यामध्ये आता गूळ घालून घ्यायचा. इथं मी दोन वाटी गूळ घेतलेला आहे. एक वाटी शेंगदाणे आणि एक वाटी तीळ, याच्यासाठी हे प्रमाण एकदम परफेक्ट आहे. दोन वाटी गूळ आहे. इथं आपण शंभर ग्रॅम तीळ घेतलेत आणि शंभर ग्रॅमच शेंगदाणे घेतलेले आहेत आणि दोन वाटी गूळ घेतला म्हणजे वजनी प्रमाणामध्ये अडीचशे ग्रॅम गूळ आहे. गूळ किसून घ्यायचा किंवा कट करून घ्यायचा बारीक, म्हणजे गूळ लवकर वितळतो. फक्त सुरुवातीला गूळ वितळेपर्यंत गॅस मध्यम आचेवर ठेवला तरी देखील चालणार आहे, फक्त एकसारखं हलवत राहायचं आहे. गूळ बघा आता वितळायला लागला आहे. आता गॅस एकदम कमी करायचा आहे. आता गॅस कुठेच वाढवायचा नाही आहे. एकदम कमी गॅसवर आता गूळ एकसारखा हलवत राहायचा आहे. थोड्याच वेळात बघा गूळ एकदम हळूहळू पातळ व्हायला सुरुवात होते. गूळ असा बऱ्यापैकी वितळला आहे. त्या स्टेजला आता काय करायचं, याच्यामध्ये एक चमचा पाणी घालून घ्यायचं. फक्त एक चमचाच पाणी घालायचं, जास्त घालायचं नाही आहे, म्हणजे वडी छान खुसखुशीत होते. कमी गॅसवरच एकसारखं हलवत राहायचं. याच्यामध्ये आणखीन गुळाचे थोडेसे बारीक खडे आहेत. इथं गूळ आपल्याला पूर्णपणे वितळून घ्यायचा आहे. इथं बघा आता गूळ पूर्णपणे वितळला आहे. जास्त वेळ लागत नाही, थोड्याच वेळामध्ये बघा गूळ पूर्णपणे वितळला आहे. आपल्याला याचा पाक बनवायचा नाही आहे. गूळ पूर्णपणे वितळला की हे बघा ह्या पद्धतीने असे हलकेसे बुडबुडे यायला लागतात. बस ह्या स्टेजला याच्यामध्ये आपलं तयार मिश्रण याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे. तीळ आणि शेंगदाण्याचं पावडर मी याच्यामध्ये घालून घेते आहे. गॅस माझा इथे चालूच आहे, एकदम कमी गॅस आहे. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे, मात्र गॅस एकदम कमीच ठेवायचा आहे. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. इथं माझं मिश्रण व्यवस्थित मिक्स करून झालं आहे. बस आता जास्त वेळ गॅसवर ठेवायचं नाही आहे, गॅस बंद करायचा आहे आणि गरम गरम मिश्रण आपण तयार केलेल्या प्लेटमध्ये जे ग्रीस करून ठेवली होती प्लेट त्याच्यामध्ये काढून घ्यायचं आहे. मिश्रण आता प्लेटमध्ये व्यवस्थित एकसारखं पसरून घ्यायचं आहे.
मिश्रण एकसारखं आपल्याला पसरून घ्यायचं आहे, इव्हनली स्प्रेड करायचं आहे. त्यासाठी मी एक पसरट तळ असलेली वाटी घेतली आणि पसरट तळ असलेल्या वाटीच्या मदतीनं मिश्रण सगळीकडे एकसारखं पसरून घेते. ह्या पद्धतीने एकसारखं प्लेटमध्ये मी मिश्रण पसरून घेतलं आहे. आता याच्यावर एक वड्या छान सुंदर दिसण्यासाठी किंवा गार्निशिंगसाठी मी याच्यावर थोडीशी आपण मगाशी काढून ठेवलेले एक टेबलस्पून तीळ होते ते याच्यावर घालून घ्यायचे, तसे पसरून घालायचे. वाटीने थोडंसं असं टॅप करायचं म्हणजे ते व्यवस्थित चिटकून राहतील. सध्या मिश्रण गरम आहे, याला एक तीन चार मिनटासाठी असंच सोडायचं आहे. तीन चार मिनटं झाले की याच्यावर आपल्याला फक्त कट मारून घ्यायचे. तीन चार मिनटं झालेले आहेत पण मिश्रण आणखीन गरम आहे. पण ह्या स्टेजलाच आता याच्यामध्ये चाकूच्या मदतीने किंवा कटरच्या मदतीने कट मारून घ्यायचे आहेत. तुम्हाला वड्या कोणत्या आकाराच्या किंवा कोणत्या साईजच्या बनवायच्या आहेत त्याच्यानुसार कट मारून घ्यायचे आहेत. मी तर चौकोनी वड्या बनवणार आहेत. सुरुवात करताना शक्यतो अशी सेंटरपासून करायची आहे, म्हणजे वड्या एकसारख्या आकाराच्या कट करायला मदत होते. तर मी तर चौकोनी वड्या होतील ह्या पद्धतीने असे कट मारून घेते आहे. इथं मी पूर्णपणे कट मारून घेतलं आहे. आता काय करायचं, वड्या लगेच काढायच्या नाही, तर याला पूर्णपणे थंड होऊ द्यायचं आहे, नंतरच मग वड्या काढून घ्यायच्या आहेत. साधारणतः तासाभराने मिश्रण आता थंड झालं आहे. तेव्हा आता आधी जे कट दिलेले होते त्याच्यावरूनच चाकू परत मी एकदा फिरवून घेते, म्हणजे वड्या इझिली काढता येतील. एक वडी आता अल्लाद काढून बघते. हे बघा, वडी एकदम मस्त अलगद निघून येते, खाली बिलकुल चिटकत नाही. आपण प्लेट व्यवस्थित ग्रीस केली होती त्याच्यामुळे वडी एकदम अलगद निघून येते. तुम्ही बघू शकता वडीला टेक्स्चर किती सुंदर आलेलं आहे. एकदम खुसखुशीत अशा आपल्या वड्या बनून तयार आहेत आणि वड्या दिसायला देखील कसल्या सुंदर दिसत आहेत. याच पद्धतीने मी सगळ्या वड्या काढून घेते. तुम्ही बघू शकताय वडी एकदम मस्त अशी खुसखुशीत मौसूद बनून तयार होते. एकदम हाताने इझिली तोडता येईल, मौसूद आणि खुसखुशीत वडी बनून तयार झाली आहे. I hope आजचा व्हिडिओ तुम्हाला नक्की आवडला असेल. आवडला असेल तर तसं मला कमेंटमध्ये नक्की कळवा. सोबत लाईक करा, शेअर करा आणि हो, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा लवकरच भेटूयात एखाद्या छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत खूप खूप धन्यवाद.